जे आपलं केलेलं आहे जव्हार मोखाडा खोडाळा हे सर वाढेल सर. आपण तेव्हा पण मिटिंग घेतली होती, तेव्हा पण आपण मोजकेच होतो. त्यानंतर मिटिंग झाली का नाही, पण इथं आहेत मोजकेच आहोत. मांडणार वाटतं गोपालकृष्ण गोखले यांनी एक सप्तशोधक समाजाची स्थापना केली होती सर. तेव्हा ते तीन माणसं होते सर. किती होते सर? तीन माणसं होते. त्याचीच प्रेरणा घेऊन एक आम्ही आमच्या समाजाचा आम्ही कार्यक्रम केला, तेव्हा पण आम्ही तीनच माणसं होते. तीन त्या समाजासाठी आम्ही किती मिटिंग ठेवल्या सर? चार मिटिंग ठेवल्या. फक्त आम्ही तीनच जमायचो, पण आम्ही ते सोडून दिलं नाही. सुरुवातीला मी माझी बायको आणि पोरीच थांबायचो, दुसऱ्याला पण मी माझ्या मार्केट थांबायचो. आणि तोच कार्यक्रम आज तीन हजार दहा हजार लोक येऊन आम्ही तिथं तो काम करतो. आम्ही तेव्हाच हार मानले असते, जाऊ दे कशाला समाजाचं आहे काय असं, ते आलो नसतो. म्हणजे आपण जमतो किती त्यावर अवलंबून नाही सर, आपण कशासाठी येतोय. संघ, संघटना, मंडळ, संस्था हे असे जी संस्था आहे. आपण नागरिकशास्त्रामध्ये शिकतो सर, समान विचार, एक विचार, एक संघटित काहीतरी समाज करण्यासाठी एकत्र आलेलं जी माणसं असतात त्याचा संघच आहे. या चार ज्या आहेत या कॉन्सेप्ट संविधानामध्ये पण आहेत, त्यामध्ये नागरिकशास्त्रामध्ये एक स्पेशल त्यांचा उल्लेख आहे. आणि ह्या सगळ्याचा संघ जर असेल आपल्यासाठी तर संघ आपल्या म्हणतात संघ म्हणजे आर एस एस हा सर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, तोच आपल्या डोक्यामध्ये भरलेला आहे. तो डोक्यातून आपण काढला पाहिजे. आता मी माझं चाललं आहे का मला माझा आदर्श असल्यामुळे मी तीन नोकऱ्या मला भेटल्या. पहिला मी शिपाई होतो, नंतर क्लार्क झालो, नंतर शिक्षण झालं. मी पुढे पण नोकरी मी घेण्याचा प्रयत्न केला होता, पण मला नंतर असं वाटलं की मी माझ्या समाजाच्या तीन नोकऱ्या बळकावतोय, चार घेतल्या असते मी चार नोकऱ्या बळकावल्या असत्या. कारण जी नोकरी जाते ना सर आपली, मी जर शिपाई होतो तर क्लार्क झालो पण ती जागा ओपन झाली, ती ओपन माणसाला जाते. म्हणून मी त्या दोन माणसांची आणि पुढील एक माणसाची, मी प्रोफेसर पण झालो असतो पण ती प्रोफेसर मी थांबवलेला आहे, कारण मी पुढे एका चांगल्या माणसाचं किंवा आपल्या आदिवासी माणसाची जागा घेतोय किंवा बळकावतोय. आणि ह्या समाजाचं ऋण फेडण्यासाठी मी समाजसेवा करतोय. ठाणे जिल्ह्यामध्ये राहत असलो तरी विक्रमगड माझं गाव आहे आणि जव्हार मोखाडामध्ये चांगले संबंध आहेत, काका आहेत, शिंदे आहेत वगैरे, प्रत्येक ठिकाणी माझे माणसं वगैरे आहेत, सामाजिक बांधिलकी आहे. आणि मला ते आवडतं सर, बोलू का नाही बोलू, पण आपण कुठेतरी एकत्र आलं पाहिजे. आता का काकू म्हणाल्या, ताई काकू तुम्ही म्हणाल्या चांगलं आहे का, तुम्ही बोलता आलं पाहिजे. आणि ही गोष्ट मेन सर आहे, आपल्या कोणाला बोलायला संधी मिळत नाही, आपल्या मुलांना कोणी संधी दिलेली नाही, आपला विचार मंच नाही, आपण व्यासपीठ पण म्हणायचं नाही. आपला विचार मंच जेव्हा तयार होतो तर हे आपलं जर श्रमिक संघ जर श्रमसंघ असेल, हा आपला विचार मंच असेल, हा विचार मंच आहे सर. आपला इथे विचार मंच आपणच मांडणार आहोत, दुसऱ्याकडे आपल्याला कोणी संधी देणार नाही सर. तुम्ही कुठे पण जा, ओबीसीचा असो कोणाचा पण असो काही पण असो, तुम्ही तिथे जावा, तुम्हाला परवानगी घ्यावी लागेल. सर मी दोन चार शब्द बोलू का, मला बोलता येतं, म्हणजे तू मला अगोदर बोल, तू काय बोलणार आहेस ते बोल, नंतर तिकडे बोल. असं जर कोणी म्हणत असेल ना तर आपल्या बोलण्याची जी कपॅसिटी असते किंवा आपण जे बोलणार असतो त्याच्यामध्ये सर संभ्रम तयार होतो.
अरे हा जर मला पहिल्या टोकतोय तरी किती टोकणार आहे. जे आपल्याला जे बोलायचं असतं ते डिवायडेड होतं. मग ते आपले विचार विलगी करत असताना ते आपण सलग विचार मांडू शकत नाही. पण आपला जो हा संघ आहे किंवा आदिवासी जी आपली जी आहे कुठले पण असू दे मित्र आदिवासी संघ, तिथे आपण जर गेलो तर आपण दिलखुलास, चुकलं तरी तो काय आपलाच माणूस आहे, तो बोलणार नाही काय नाही, माफ करणारे माणसं आहेत, आपले पण आहेत, शब्द सांगणारे आहेत, कुठे दोष देणारे नाही. म्हणून आपण पुढे विद्यार्थ्यांना सर बोलतो काय केलं पाहिजे, विद्यार्थ्यांना पुढे आलं पाहिजे, त्यांना बोलायला पाहिजे. सर तुम्ही म्हणाले का आपण गावागावामध्ये काय ते काय ते काय म्हणाले रे पथक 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 सर खूप छान आहे.
पथक पथक.
पुण्यामध्ये एक डगळा काय डेंगळे होता ना, डेंगळा, त्याच्या जो माध्यमातून तो आज खूप पुढे गेलेला आहे. त्याच्यामध्ये तो दोन काही कलाकार आहेत आणि गायक पण आहेत. हे पथक जे आहे हे झालं पाहिजे सर. आपल्याकडे बोहाळे होतात, फक्त हौस होते, काय कार्यक्रम होतात फक्त हौस होते, जत्रा होते फक्त हौस होते, उरूस होतात, त्याचं काय नाही सर, फक्त आपले लोक जातात, काहीच भेटत नाही, फक्त आपण पाहून येतो. पण अशा ठिकाणी आपण जा गेलं पाहिजे, आपली माणसं भेटली पाहिजे, जोहार जय आदिवासी बोललं पाहिजे. आम्ही जोहार जोहार आम्ही ठाण्यामध्ये सुरुवात असताना पण बोलत सुरुवात केली, आता मोबाईलमध्ये पण आम्ही बोलतोय की जोहार जय आदिवासी, समोरचा माणूस बोलतो गडबडून जातो, पण शेवटी त्याला समजतं का बा जोहार जय आदिवासी समोर बोलणारा माणूस हा आदिवासी माणूस आहे आणि मग तो कनेक्ट होतो. आपल्या महिलांचा आपला सहभाग कमी असतो, त्या वाढला पाहिजे. काय नाही सर, तसं काय सर, महिला हे येतात, आपण आणलं पाहिजे, त्यांना आपण शिकवलं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे. आणि हे आपण प्रत्येक तालुक्यामध्ये किंवा गावागावामध्ये मिटिंग जर घेतल्या आणि ह्या मिटिंगच्या माध्यमातून आपण एकत्र आलो तर खूप छान होईल सर. मागे सर आम्ही म्हणालो होतो आपण विक्रमगडला आपण असं एक मिटिंग घेऊया सर. हां सर, जव्हार मोखाडा विक्रमगड हे सर आपल्या टापूमध्ये आहेत, हे संबंधित आहेत आणि खरी समस्या आहे सर आणि खरी गरज जी आहे ती आपल्या ग्रामीण भागामध्ये आहे सर. पालघरचा शहरी भाग सोडला सुधारलेला आहे, वसईचा ग्रामीण भाग शहरी भाग सोडला सुधारलेला आहे, ठाण्याचा शहरी भाग सोडला सुधारलेला आहे, तिथे बांधकाम सुधारलेलं आहे, तिथे एस आर ए आलेला आहे, एन आर ए आलेला आहे, स्लम आलेला आहे. तिकडे काही केलं तरी तिकडे ते होणारच आहे, डेव्हलप होणारच आहे, महानगरपालिकेमध्ये गेलेलं आहे. खरी गरज आहे ती सर आपल्याकडे आहे. अन्न तर कसं आपल्याकडे भेटते, आपल्याकडे माणसं म्हणजे अन्न खूप आहे, नागल्या पण कोण देईल, वऱ्या पण कोण देईल, आपल्याला भाजी आणि कोण पैसे देणार नाही. ही समस्या सोडवण्यासाठी दुसरी समस्या पाण्याची आहे. आपल्या इथून पाणी जातं शहराला आणि तिकडे पाणी पितात आणि आपण इकडचं डबक्याचं किंवा बोरिंगचं पाणी पितो. ही समस्या स्वातंत्र्यापासून शंभर वर्ष झाली ती कायम आहे. धरण ते इंग्रजांनी बांधले होते, एकोणीसशे चोपन्नला बांधले होते, दीडशे वर्ष झाली. वाड्यामध्ये ते तानसा आहे मोडक सागर, मोडक सागर हे मोडकचं नाव नाही आहे, ते धरणाचं नाव वेगळं होतं. मोडक सागर हा इंजिनियर होता, हा इंजिनियरच्या नावावर झालेला आहे. आता आपण कवडा जांब आहेत, कवडा सागर आहे, खडखड आहे धरण आहे सर. खडखड धरणाचं पाणी आपल्याला परत भेटलेलं नाही. हे जर अजून असं धरण जर बांधलं गेलं तर आपल्या पूर्ण ह्याच्यामध्ये पूर्ण पालघर जिल्ह्याला पाणी भेटेल आणि नाशिकला इकडे पण पूर्व पश्चिमेला पाणी पुरवठा होईल. सर आम्ही काल तिकडे काकांच्या बरोबर मध्य राजस्थानात जाऊन आलो. तिथे एक सिस्टीम बघितली सर आम्ही तिथे.
जेवण होतं ते सर, मोठा कार्यक्रम असतो, खूप लोक येतात, जेवण कंटिन्यू असतात. पण तिथं आम्ही आम्ही पण जेवायला गेलो, पण जेवताना असं आम्ही ते एक निरीक्षण केलं, चार पाच फॅमिली आले, आई बाबा दोन मुलं. तर त्या वडिलांनी पण पावती फाडली शंभर रुपयाची, आईने पण फाडली पन्नास रुपयाची, त्या मुलीने पण फाडली तीस वीस रुपयाची फाडल्या, त्या पाच जणांनी फाडलं. ते फाडत असताना ते एकच नाव, अरे बाबा हे सेम नाव आहे. मी त्या मुलाला विचारलं, मोठ्या मुलाला इकडे ये. बोलला तू आईने पैसे भरले, बाबांनी पैसे भरले, तू पण का पावती फाडली, तुझ्या ताईने पण फाडली. तो बोलला तू मैं तो खाना खाने वाले है ना, मैं भी खाने खाने वाला है. म्हणजे आई वडिलांनी दिली ती समाजाला दान देणगी, आणि मी पण देतोय देणगी. मग तिथल्या लोकांना त्या लोकांना त्या तिथे लहान मुलांपासून सवय लागली असते की समाजाचा आपण देणेकरी आहोत आणि आपण ते दिले पाहिजे. हा उद्देश आहे सर. आपल्याकडे सर कोणी बाबा असं करत नाही, अशी आपण सिस्टीम चालू करूया. आणि आपण एक एक रुपया जर जमा केले, एक एक रुपया सर जमा करायचे. एवढा मोठा कार्यक्रम सर, अकरा कोटीचा कार्यक्रम होता तिथे, ज्यांनी सांगितलं बजेट, ते एवढ्या मोठ्या कोटीच्या बजेटमध्ये लोक एक रुपया जर देत असतील किंवा पाच रुपये देत असतील, ती समाजाला देणगी आहे, समाजाला भर आहे. असे सर आपण इकडे समाजाची भर किंवा आपण आपण देऊ देऊया, आपापल्या परीने समाजाला करूया. आणि सर मला आपण विशेष करूया, काय असेल ते पावती वगैरे फाडूया. तुम्ही केले सर, नक्की सर यशस्वी होईल. कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. आपल्यामध्ये कोणी पुढाकार घेणारा नाही आहे. जो पुढाकार घेईल त्याला सहकार सहकार करा, तो आपला माणूस आहे. आता मिलिटरी भावाने सांगितलं का त्यांनी वीस वर्ष सर्व्हिस केलेली आहे, पण लोकांना सर जाणीव झालेली आहे का आपण समाजाचं ऋण आहे, ते कधीतरी ऋण फेडायचं आपल्याला. एक तर तुम्ही अगोदर फेडा, नंतर नंतर फेडा, हे ऋण तुम्हाला फेडावंच लागणार आहे सर. हे ऋण असतं सर. आणि जी घटना घडणारी ती घडणारच आहे. काही लोकांकडून अगोदर पंचवीस वर्षामध्ये काही होत नाही, ती लोक पंचवीस वर्षानंतर ते प्रयत्न करतात. तसं मी रिटायर झालं म्हणालात, काका रिटायर झालं म्हणालात, हे आता जोमाने काम करणार आहे सर. हे जोमाने काम करणाऱ्या माणसाच्या मागे आपण एक जोमाने उभं राहायचं आणि आपलं टार्गेट असणार ते विद्यार्थी आणि आपला शब्द असणार जोहार, एकीसाठी जोहार म्हणजे जय आदिवासी जोहार. जयचं म्हटल्यावर आपलं समजा माणूस उत्स्फूर्त झाला पाहिजे. आपण सर्वांचे बिरसा मुंडा असो, तंट्या मामा भील असो, प्रत्येकाच्या स्टोऱ्या ऐकलेल्या, शिवाजी गोष्टी ऐकलेल्या आहेत, राणी झलकारीबाई वगैरे हल्दीबाई आहेत, ह्यांच्या आपण गोष्टी ऐकलेल्या आहेत. त्यांचं काय आहे, ते कसे आहेत, प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी असं एक शिवाजी महाराजांसारखा माणूस होऊन गेलेला आहे, तो आपला माणूस आहे. आणि असा एक इतिहास आहे की या भारतामध्ये जर सर्वात जास्त लोकांची कत्तल केली असेल तर ते आदिवासींची, सर्वात जास्त माणसं मारले गेले असतील ते आदिवासी मारले गेले आहेत. हे आपण आपल्या इथे आदिवासी पण आहे किंवा आपला आदिवासी जाणतोय, हे आपण आपला आदिवासी शब्द घेतलेला आहे, ट्रायबल शब्द घेतलेला आहे, एबोरिजिनल शब्द घेतलेला आहे. हा फक्त कुणाच्या देण्या घेण्यावर नाही, याच्याला खूप मोठा आहुती आहे, खूप लोकांनी बलिदान केलेलं आहे. या बलिदानासाठी आपण हा बल त्यांचं बलिदान आणि आपलं आत्मदान आणि आपलं समर्पण आणि आपण ते स्वीकारलं पाहिजे. त्यांची आपण प्रेरणा घेऊन आणि आपणही समाजाचं काहीतरी केलं पाहिजे. तिथे एक कारण म्हणाला की नोकरी गेली भाडमध्ये, नोकरी गेली भाडमध्ये, म्हणजे नोकरी गेली तरी काय हरकत नाही, पण मी काम करणार. जेव्हा असं कोणी बोलतो ना तेव्हा त्याची नोकरी जात नाही. सहजासहजी नोकरी मिळते, मिळण्यासाठी कठीण आहे, काढण्यासाठी खूप कठीण आहे सर. आपण आदिवासी लोक आहोत, एस सी आणि एस टी, आपल्याला कोणीही नोकरीवरून काढू शकत नाही. सस्पेंड झालं तरी हाफ पगार, हाफ पगारामध्ये आपण खाऊ शकतो सर, पिऊ शकतो. ती स्टेटमेंट चालू असते. आपल्याकडे जे भ्रष्टाचारी आहेत ते जर कारवाई केली ते गेले, आपल्याला आनंद झाला, त्याला भ्रष्टाचारी केले, त्याला सस्पेंड केला. सस्पेंड कोण नाही करत सर, त्याला तिकडे ट्रान्सफर करतात. कोणी मग तो अधिकारी असो, शिपाई असो, पिऊन असो, तर ट्रान्सफर करतात, त्याचा पगार चालू असतो. पण आपण आपले लोक काय करतात का बाबा दुसऱ्या नोकरीला घाबरतात, कारण आपल्या नोकरीला घाबरत सर. आपल्या माणसाला काय केलं जातं, घाबरवलं जातं, म्हणून ते लोक पुढे येत नाही. मग असे कोणी असतील त्यांनी घाबरू नये. आणि मुलीने काही मी तू पण बोलायचा सर, याच्या पुढे आपण मुलांना पण बोलूया, मुलांना मुलांना हां, ती कॉलेजची मुलं आहेत ना, त्यांना पुढे बोलून दिलं जात नाही.
मुलांना फॅमिली.
मुलांना आपल्या आता मनातली भीती घालवायची, आपल्याला मनातली भीती घालवायची, हात थरथर कापले नाही पाहिजेत, छाती धडधड झाली नाही पाहिजे, तोप सुरू झाली पाहिजे. हे जेव्हा आपण आपण त्यांना सांगत नाही तोवर आपल्या समाजामध्ये आपले नेते तयार होणार नाहीत, आपले वक्ते तयार होणार नाहीत, आपले विचारवंत होणार नाहीत. तत्वज्ञ बुद्धिमत्ता सर्व आपण आहेत आणि आपण सर्व शिकले असल्यामुळे आपल्याला सर्व बुद्धी आहे, ज्ञान आहे, पण आपण तिथे मांडत नाहीत किंवा मांडतोय हे आपल्या अवलंबून आहे. आपल्याला संधी मिळते का नाही. आज आपण इथे कमी असल्यामुळे आपण सर्व बोलतोय, पण भविष्यात इथे आपण खूप जण असणार, मग आपल्याला संधी भेटेल असं नाही, पण तेव्हा आपण दुःख मानायचं नाही. एवढं बोलून मी थांबतो. जोहार, जय.